आज आपण बनवणार आहोत वांग्याच्या खुलांचा dalvanga आणि तेही लाखोरीची डाळ टाकून. खायला खूपच चविष्ट लागते आणि बनवायला पण खूप सोपं आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे वांग्याच्या खुला घेतलेली आहेत. तर हे वांग्याच्या खुला कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की बघा. म्हणजे वाळवलेले वांगे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्याबरोबरच इथे मी घेतलेली आहे लाखोरीची डाळ अर्धी वाटी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे वांग्याच्या खुला आणि लाखोरीची डाळ एका कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकून हे छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता पाणी मी इथे टाकलेली आहे. आता आपण यांना छान असं स्वच्छ धुवून घेऊया. एक ते दोन पाण्याने यांना छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुतलेला पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन वेळा मी छान अशी धुवून घेतली. आता आपण याच्यामध्ये टाकूया टमाटर. तर मी इथे दोन मोठ्या आकाराचे टमाटर कापून घेतलेले आहे. टमाटराचं प्रमाण थोडं जास्तच टाका. आणि त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे इथे पाणी. तर मी इथे साधारणतः अर्धा लोटा पाणी टाकलेली आहे. आणि आता आपल्याला हा कुकर लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता कुकर लावून घेतलेली आहे आणि आता पाच ते सहा सिट्ट्या करून घ्यायच्या आहे फुल गॅसवरच. तर ही पहिली शिट्टी आलेली आहे आणि बघा काही वेळानंतर आता ही आहे शेवटची शिट्टी आणि बंद करून घेऊया. सहा शिट्ट्या करून घेतलेली आहे मी. कुकर थंड झाल्यानंतर आता आपल्याला त्याला खोलून घ्यायचं आहे. बघू शकता कुकर छान असं थंड होऊ दिली आणि त्यानंतर खोलून घेतलेली आहे. आणि बघा डाळ, वांग्याच्या खुला आणि टमाटर तिन्ही छान असे शिजलेले आहेत. बघू शकता अगदी जास्त डाळ शिजवायची नाही आहे, याच प्रकारे ठेवायची आहे डाळ. आता आपण या डाळीला तडका मारूया. तर त्यासाठी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भरपूर प्रमाणात लसूण जिरा ठेचून. बघू शकता लसूणमध्ये जिरा टाकून छान अशी ठेचून घेतलेली आहे. आणि हे लालवाल्या मिरच्या आहेत, पाच ते सहा लाल मिरच्या मी कापून घेतलेली आहे, ते इथे मी टाकलेली आहे. हे छान असे फ्राय होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मी इथे एक चमच मीठ टाकलेली आहे, त्याबरोबरच थोडीशी हळदी पावडर आणि आता आपल्याला इथे टाकायचं आहे मिरची पावडर. तर मिरची पावडर पण मी इथे एकच चमच टाकलेली आहे. छान असं परतून घ्यायचं आणि मिरची पावडर टाकल्याबरोबर लगेच आपल्याला ही डाळ टाकायची आहे, कारण मिरची पावडर जळू शकते म्हणून लगेच टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता जर तुम्हाला असं घट्टच ठेवायचं असेल तर या प्रकारे घट्टच ठेवू शकता आणि गॅस बंद करून घेऊ शकता. नाहीतर तुम्हाला थोडं पातळ करायचं आहे तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेले, अर्धा ग्लासपेक्षा कमी पाणी टाकलेली आहे. आता आपण याला थोडीशी एक उकळी येऊ देऊया, म्हणजे गरम होऊ देऊया. तर बघू शकता एक उकळी आलेली आहे, म्हणजे ही डाळ छान अशी गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया.
कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस बंद करून घ्यायची आहे. आणि बघू शकता तयार झालेला आहे वांग्याच्या खुलांचा डाळवांगा, तेही लाखोरीची डाळ टाकून खूपच चविष्ट लागते हा dalvanga. तुम्ही जिरा राईससोबत किंवा तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत पण खाऊ शकता, खूपच चविष्ट लागते. साध्या भातासोबत पण खूप चविष्ट लागते. तर एकदा तरी या प्रकारे हा लाखोरीच्या डाळीतला आणि वांग्याच्या खुलांचा dalvanga एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.